आणि यानंतर बातमी आहे राज्यातल्या महापुरानं किती नेमकं थैमान घातलेलं आहे याची आज सगळी आकडेवारी समोर आली आणि ही आकडेवारी आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या संपूर्ण पुराची, महापुराची व्याप्ती किती भीषण आहे आणि यात किती जणांना आपले जीव गमवावे लागले. जवळपास 1028 गावांना महाराष्ट्रातल्या महापुराचा जबरदस्त असा तडाखा बसला. यात प्रचंड मोठी जीवितहानी सुद्धा झाली आहे. राज्यात 164 लोकांना आपले जीव गमवावे लागलेत, तर अजूनही 100 जण बेपत्ता आहेत. 56 जमिनीवरचे विविध ठिकाणी जखमींवरती उपचार सुरू आहेत. महापुरात 25,564 इतकी जनावरं दगावली आहेत. मुख्य जीवांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. 2 लाखाहून अधिक लोकांचं स्थलांतर करावं लागलंय. ह्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या या जिल्ह्यांमध्ये जो महापूर आला त्याच्यामुळे 2 लाखाहून अधिक नागरिकांचं स्थलांतर करावं लागलंय. पुराच्या तडाख्यातून 2,29,074 जणांची सुटका करण्यात आली आहे, तर 7,832 पूरग्रस्तांना 259 निवारा केंद्रात आसरा देण्यात आलाय. अनेक जणांनी आपल्या नातेवाईकांकडे आसरा घेतलाय. मिळेल तिथे धार्मिक स्थळं असतील किंवा जिथं जागा मिळेल तिथं जीव वाचवण्यासाठी या नागरिकांची धडपड सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संपूर्ण या पूरग्रस्त भागाचा आज दौरा केला, माहिती घेतली आणि त्यांनी राज्यातल्या महापुराची वस्तुस्थिती सुद्धा महाराष्ट्राच्या समोर मांडली आहे. ही वस्तुस्थिती निश्चितपणे विदारक आहे. महाराष्ट्रामध्ये या महापुरानं झालेलं प्रचंड मोठं नुकसान अजित पवार यांनी सांगितलं. सांगलीत 103 गावं पुरानं बाधित झालेली आहेत, तर नुकसानाची आकडेवारी आता जी दिसते त्याच्यापेक्षा आणखी असू शकते, आणखी वाढू शकते असा अंदाज सुद्धा त्यांनी वर्तवलाय. इतकंच नाही तर कोयनेचं पाणी सोडल्यानं नाही तर पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असंही अजित पवार म्हणाले. तर राष्ट्रवादीच्या आमदार आणि खासदारांनी एक महिन्याचं वेतन मदत म्हणून देण्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं.
2021 मध्ये मात्र 103 गावं बाधित आहेत, 41,000 कुटुंब बाधित झालेली आहेत. त्यामध्ये जवळपास 2 लाख व्यक्तींना इथनं स्थलांतरित करण्यात आलं. साती जिल्ह्याचा विचार करता सांगली मिरज कुपवाड हे महत्त्वाचं शहर ह्या पुराच्यामुळं बाधित झाल्यामुळं ह्याच्यातनं बऱ्याच लोकांना स्थलांतरित करावं लागलं. त्यांना निवारण केंद्र काही आम्ही सरकारच्या वतीनं उघडलेली आहेत, काही खाजगी संस्थांनी उघडलेली आहेत.
रायगडमध्ये 60 झाली, रत्नागिरीमध्ये 21 झाली, कोल्हापूरला 7 झाली, साताराला 41 झाली, सिंधुदुर्गला 2 झाली, मुंबईला 4 झाली, पुण्याला 2 झाली, ठाण्याला 12 झाली. जखमी व्यक्ती रायगडला 28 आहेत, रत्नागिरीला 7 आहेत, सिंधुदुर्गला 2 आहे, मुंबईला 7 आहेत, ठाण्याला 6 आहेत, असे एकूण 50 आहेत. बेपत्ता व्यक्ती आजही रायगडमध्ये 35 आहेत, रत्नागिरीमध्ये 14 आहेत, कोल्हापूरमध्ये 1 आहे, साताऱ्यामध्ये 9 आहेत, सिंधुदुर्गमध्ये 1 आहे, ठाण्याला 4 आहेत, असे एकूण 64 व्यक्ती ह्या 6 जिल्ह्यामध्ये बेपत्ता आहेत. नेहमीची असणारी दरड प्रवण गावं बरीच वाचली आणि ॲडिशनलचीच नवीन गावं तिथं दरडी कोसळल्या आणि तिथं राज्यातल्या काही भागामध्ये लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे.
यानंतर एक महत्त्वाची बातमी आपल्या